भारतीय जनता पक्षाने गुरुवारच्या वर्तमानपत्रातून केलेल्या जाहिरातीत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना दुर्लक्षित केले, त्याबद्दल तीव्र नापसंती व्यक्त करतानाच असे कितीही दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला तरी छत्रपती शाहूंचे विचार कधीच संपणार नाहीत, असा इशारा खासदार शाहू छत्रपती यांनी भाजपाला दिलाय. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात कचऱ्याच्या ढिगाऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले असून परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या कचऱ्याचं साम्राज्य जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर जाणाऱ्या प्रवेशद्वाराजवळच निर्माण झाले आहे. त्याच्या शेजारी उपहारगृह असल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. सोन्याचे दागिने खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सोन्याच्या दरात घसरण झाली असून 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याच्या दरात 270 रुपयांनी कमी झाला आहे. त्यामुळे आता हा दर 77,890 रुपयांवरून 77,620 प्रति 10 ग्रॅम इतका झाला आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शुक्रवारी 68वी पुण्यतिथी साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेबांनी 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील चैत्यभूमीवर भीमसागर उसळला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. उद्यापासून महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने आज राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत कालिदास कोळंबकर यांना हंगामी अध्यक्षपदाची शपथ दिली. राजधानी दिल्लीत सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामुळे सभागृहाच्या बेंचखाली नोटांची बंडल सापडली आणि सभागृहात मोठा गोंधळ उडाला. ज्या बेंचखाली नोटांच्या बंडल सापडल्या ती जागा तेलंगणाचे खासदार अभिषेक मनु सिंघवी यांना देण्यात आली होती. यावर खासदार अभिषेक मनु सिंघवी यांनी राज्यसभेत जाताना माझ्याकडे फक्त 500 रुपये होते, तसेच मी राज्यसभेत फक्त 3 मिनिटं बसलो होतो, असं स्पष्टीकरण दिलंय. राज्याच्या विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय शिरसाट यांनी दिली आहे. शनिवारपासून 3 दिवस विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलवण्यात आलंय. यावेळी नवनिर्वाचित आमदार शपथ घेणार आहेत. त्यासाठी आज हंगामी अध्यक्षांना शपथ दिली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्राला गुजराती लोकांनी उभारलं, मराठी लोक फक्त मजूर आहेत असे म्हणत गुजरातमधील सोहेल अश्विन शाह या व्यक्तीने समाजमाध्यमांवरून महाराष्ट्र, मुंबई आणि मराठी माणसांविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याची घटना उघडकीस आली आहे. शहाने केलेल्या विधानामुळे मराठी जनतेतून तीव्र संताप व्यक्त होत असून या प्रकरणी ठाण्याच्या वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींसाठी पुढाकार घेत महायुती सरकारला शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी सूचना दिल्यात. शक्य असेल तर डिसेंबरपासूनच किंवा 1 जानेवारी 2025पासून लाडक्या बहिणींच्या खात्यात महिना 2100 रुपये जमा करा. आम्ही तर म्हणतो 3000 रुपये द्या, कारण आम्ही सत्तेवर आलो असतो तर महिना 3000 रुपये देणार होतो, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे.